राधानगरी मतदारसंघाचा विकास व्हावा या एकाच ध्येयापोटी आमदार प्रकाश आबिटकर यांनी भगवी पताका खांद्यावर घेतली असून त्यांनी आपल्यासाठी कधीही काहीही मागितलं नाही. जे मागितलं ते केवळ मतदारसंघाच्या विकासासाठी मागितलंय. महाराष्ट्राला गवसणी घालण्याची ताकद त्यांच्या अंगी आहे, असं प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. राशिवडे गावातील प्रचार सभेत ते बोलत होते. राधानगरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर यांची प्रचारसभा राधानगरी तालुक्यातील राशिवडे इथं पार पडली. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी आबिटकरांच्या कार्याचं कौतुक केलं. जनतेच्या जीवावर निवडणूक लढवणारा एकमेव आमदार म्हणून आबिटकर यांनी गोरगरिबांच्या हृदयात स्थान पटकावलंय. महाराष्ट्रात असा एकही विभाग नाही जिथं आबिटकर यांचा दरारा नाही. प्रत्येक विभागाची खडानखडा माहिती त्यांना असल्यामुळं कोणताही अधिकारी त्यांचं काम नाकारू शकत नाही. न भूतो न भविष्यतो असा निधी त्यांनी या मतदारसंघात आणला असून जनतेनंही मागील अनेक वर्षातील आपल्या गावातील निधीचा आणि आमदार आबिटकर यांनी आणलेल्या निधीचा विचार करावा, मूल्यांकन करावं आणि मगच मतदान करावं असं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. तर आपण वाड्या वस्त्यांवर विकास नेला असून चांगल्या पद्धतीची कामं या परिसरात झाली आहेत. इथल्या बाजारपेठेचं बदललेलं स्वरूप आणि राशिवडेतील विकास पाहून जनता सुखावली आहे. गेली 10 वर्ष ज्यांनी मतदारसंघाकडे पाठ फिरवली ते आता मतं मागण्यासाठी फिरतायत, पण जनता त्यांना प्रतिसाद देणार नाही असं आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले. शहाजी कांबळे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, प्राध्यापक जालिंदर पाटील, गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी जनता दलाचे ज्येष्ठ नेते विठ्ठलराव खोराटे, रवीश पाटील कौलोकर, संभाजीराव आरडे, विजय mahadik, शेखर पाटील, धीरज कळसकर, शाकीर पाटील, पवन mahadik, दिलीप पाटील, रावसाहेब डोंगळे, अजित पाटील, प्रल्हाद पाटील, सरपंच संजीवनी पाटील, हरीश मगदूम, सुनील तवटे, राम चौगले, मुराद मुल्ला, मच्छिंद्र लाड, आनंदा चौगले, अशोक पाटील, मंदाकिनी पाटील, साधना पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.